Hello guys, welcome back to the new fresh vlog. एक मस्त मान्सूनची एक मॉर्निंग आणि एक जबरदस्त प्लॅन, कारण का आपण सगळे चाललोय Mahabaleshwar ला. आता कोण कोण आहे ते तुम्हाला हळूहळू कळेल, पण आम्ही आहोत दिवेआगरला, आपल्या व्हाईट हाऊसला आहोत. काल इथे चाललो होतो, कारण का इथूनच सकाळी निघायचं होतं. सो आत्ता आमची तयारी चालू आहे. हे बघा, योग्य आहे प्लॅनमध्ये, ब्लॅक कॉफी पण आहे आणि किचनमध्ये आपल्या काम चालू आहे, कारण का कांदे पोहे बनवतोय. आणि ही आहे ऋतुजा. ऋतुजाला खूप जण ओळखत नसतील, ऋतुजा आमची एक मैत्रीण आहे. सो ही पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आपल्या दिसते, पण योग्या बिग्याला लोक ओळखतात. सो आत्ता आमची इथे जरा कांदे पोह्याची तयारी चालू आहे, कारण का कांदे पोहे खाऊन निघणार आहोत. मग कसं मध्ये कुठे थांबायला नको, कारण का बाकीची आपली मंडळी हळूहळू पोचतील, त्याच्यामुळे आत्ता इथून निघतोय थोड्या वेळात, पण पहिलं नाश्ता करू. किती वेळ हो माणसाने उशीर घ्या लोक.
ग्रूमिंग चालू होतं.
ओ my God, हो का? ओ ते ह्याच्यासारखा आला, ते ट्रॅव्हल एजंट नाही काय? ओ बॅग टाकून घ्या पटकन. चला चला, काही माल राहिलेला, या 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 लवकर.
कस्टम का माल, कस्टम का माल सस्ते में, कस्टम का माल सस्ते में.
कस्टम का माल, कस्टम का माल. आपण दोनच दिवस चाललोय. हा
माझ्याच तीन बॅग आहेत.
हो नाही, ते मला असं वाटतं शिफ्ट होतोय Mahabaleshwar ला. चला फायनली पोहे रेडी झालेत, ब्रेकफास्ट करून घेतो या. फायनली चला आता निघालोय, नाश्ता वगैरे तर झालाय आणि आत्ता आम्ही चाललोय Mahabaleshwar. आपल्याला Mahabaleshwar ला जायचं आहे आणि एक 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 आता आपण आपली अशी गँग घेत जाणार आहोत. म्हणजे काही माणगावला थांबलेत, आता कोण कोण येणार ते एक एक जसे इंट्रोड्यूस होत जातील तसे तसे तुम्हाला कळत जातील. बट परत एकदा आपली सर्व्हिस, बॅकपॅकिंग सर्व्हिस आलेली आहे. सो निघतोय आता. हा चला फायनल निघूया काय?
निघूया.
बोला गणपती बाप्पा मोरया. चला आत्ता आमचा 8ला निघायचा टाइम होता, पण आम्हाला 9:10 झालेत निघायला. सो निघालोय आणि माणगाव पहिलं, कारण का माणगावमध्ये आपल्याला कोणाला पिक करायचं ते सांगतो, पण इथून पहिले निघूया. पंपावरती थांबलोय आणि आत्ता आम्ही चौघच आहोत इथे, योग्य आहे, ऋतुजा, अजिंक्य आणि मी. कारण का आपले
3.5 और थोडा खिचो खुला है.
Shriwardhan वरून अजून दोघं जण येणार आहेत, ते म्हणजे विशाल आणि भैया, पण ते थोडे लेट निघणार, त्यांची कामं उरकून. सो चौघं पुढे चाललोय, ते मागून बाईकवर फटाफट येतील.
देखो
पण माणगावला आता पहिले जाऊ.
3.5.
माणगावला आपले तिघ जण थांबलेत, सो तुम्हाला भेटवतो मी तिथे जाऊन. आणि माणगावला अक्षय भेटलाय, अजून कोणाला सई आले आणि ऋषी तिथे आहे बघा बाईक जवळ, दाखवतो तुम्हाला नंतर. बट आता ही गँग आपल्याला मिळाली आणि आता आपण फायनली चालू करूया प्रवास टुवर्ड्स टू Mahabaleshwar. काय
चपड चपड किती बोलतो बोलतो.
<laughs> चला हे आजा बाईकवर जातोय ना.
बाईक सोड, हिच्या बॅग बघ.
हे बघा ऋषी पण आहे आमचा. हे बघा कॅमेरा वगैरे पण लावून आलाय. बघूया आता काय फुटेज येतोय. चांगले फुटेज आले तर आपण दाखवू ब्लॉग मध्ये. हा आणि हे बघा बॅग बघा, 2 दिवसाची जर्नी आहे, पण आमचं सामानच जास्त झालंय रे. अरे बापरे. माणगाववरून आम्हाला निघून 5 मिनिटं पण नाही झाली, मग लगेच आमचा एक छोटासा ब्रेक झालाय कॉफीसाठीचा. बहुतेक आपण 12ला पोचायला होतो आपल्याला तिथे, कारण मग 1:30 वाजता 2 वाजतील, 2 100% वाजतील. पण रिलॅक्स जाऊ, कारण का हे पण मागणं येणार आहेत, सो रिलॅक्स आहे प्रवास.
फायनली आपण Mahabaleshwar ला जवळजवळ पोहोचलोय. फक्त 20 किलोमीटर राहिलंय अंतर, आपल्याला जायचंय पाचगणी, पण आम्ही एका ठिकाणी थांबलोय. सो निसर्ग बघा ना, कडक दिसतोय इथनं व्ह्यू एकदम. Mahabaleshwar ची ही वाईबच वेगळी आहे. बघा ना, इथे छोटंसं गाव वगैरे पण दिसतंय मस्त एकदम. शेत, ते छोटं गाव, पण भाई नेचर कडक दिसतोय. हा, कुठे आहोत, कुठे आहोत?
अर्थातच अर्थातच. पाचगणी.
पाचगणी Mahabaleshwar, सह्याद्रीच्या कुशीत आहोत आपण. पण खरंच एकदम सुंदर दिसतंय. आता पुढे जायचं आहे. ऍक्च्युली आपल्याला थोडा उशीर पण झालाय, पण काही नाही, पाऊस वगैरे पडतोय मस्त, सो मजा येते. आता फायनली Mahabaleshwar मध्ये एंटर होतोय आणि नुसतं धुका आहे रोडला. हे बघा, एकच नंबर वाटतंय, कारण का व्हॅली स्टार्ट झाले आणि धबधबे दिसत आहेत साईडला आणि पूर्ण धुक. क्लायमेट एक नंबर झाला आणि गारवा जाणवायला लागलाय. काय सही. जवळजवळ 2:30 वाजलेत आणि 2:30 वाजता आम्ही भुकेले पोटी पोहोचलो एका रेस्टॉरंटमध्ये.
एक मिनिट, एक मिनिट. 2:30 वाजले म्हणजे 11 वाजता पोहोचायचं होतं हे ठरलं होतं.
नाही नाही, 12ला पोहोचायचं ठरलं होतं. ऍक्च्युली आमचं प्लॅन काय होतं की 8ला निघायचं आणि 12ला इथे पोहोचायचं आणि मग 12ला उचून मग पुढचं प्लॅनिंग वगैरे करा, कारण का आता इथे थोडी शॉपिंग पण करायची आहे. पण आता
मला असं वाटतं मी 2 दिवसापासून फक्त गाडीच चालवतोय.
<laughs> आणि माणसं मागे असून सुद्धा हरवत होती. पण आता एवढी भूक लागली, पहिले जरा खाऊन घेतो, कारण का आता जवळजवळ पडायला आलोय आम्ही. सो व्हेज रेस्टॉरंटच आहे जरा, हो गुजराती वगैरे, रामकृष्ण हरी वगैरे दिसतंय. सो जेवून घेतो. बस. अरे बापरे, रेस्टॉरंट बदलला, कुठे चाललो आता? हे चुकीचं आहे. एखाद्या रेस्टॉरंटवाल्याला तो बिचारा हसत बिसत होता सही, तो वाटलं त्याला वाटलं 7-8 जण आली हो आपल्याकडे.
हो नाही, चिडले चिडले रेस्टॉरंटवाले चिडले. असू दे आता, जाऊ दे आता, पुढे काहीतरी खातो आणि मग भेटतो.
जवळपास त्यांनी टेबल लावला होता.
तोच बोललो की आत्ता आमचं प्लॅन काय होतं की पहिले जेवू, विलाला जाऊ आणि मग पूलमध्ये जाऊ. हां, पण आत्ताची थंडी आहे, ऋषीचे शूज भिजलेत, ग्लोव्ज घातलेले आणि आता दात एवढे उतरतात आहे. होय होय होय, कसे पूलमध्ये उतराल? हां हां,
मला असं वाटतंय का माहिती, जाऊन पहिले त्या बाथटब मध्ये गरम पाण्यात आंघोळ करायची.
नाही नाही तर डायरेक्ट अशी सूर मारायचं, तिकडनं डेड बॉडीच बाहेर यायची. हा, एवढा जर गारठा असेल कडक एकदम ताटून बाहेर यायचं. पण काय नाही, आता पहिलं खाऊन घेऊ काहीतरी, नंतर बाकी सगळं नंतर.
बाकी सगळं
आता ताकद नाहीये,
एनर्जी तिथूनच येणार आहे.
एनर्जी आता.
एनर्जीचा सोर्सच तो आहे की जेवण पाहिजे
हा बस, जेवण पाहिजे, बाकी काय नको. फायनली हे बघा, आता थोडं जरा गरम होतं, कारण का हा जो गारटलाय ऋषी, ते सूप पिऊनच मला वाटतं तुम्ही जरा असे थाऱ्यावरती याल. सो मंचाव सूप मागवलंय, पिऊन घेतो मग नंतर काय ते बघू, बाकीचं काय मागवलंय ते नंतर येईल.
मनाप्रमाणे.
फायनली सगळेजण खूप उपाशी पोटी जेवायला बसलेत आणि तिकडे आपण मागवलंय पनीर टिक्का, रोटी मागवले आणि आमचं फेवरेट चायनीज आलंय. सो झटपट आम्हाला मागवायचं होतं म्हणून आम्ही सूप पिऊन लगेच आता सुरुवात केली. बाकी आता हे पनीर टिक्का आणि रोटी तोडतील. आमचा तोरा काय पित्त कुणी नाही, पण आम्ही इथे वाईन शॉपमध्ये कशाला आलो तर आम्ही ते आमच्या फ्रूट बिअर मिळतात आम्हाला, ते आम्ही एकदा कुठे आपल्या साईशरणला प्यायलो होतो, ती लागते छान, म्हणजे त्याच्यामध्ये अल्कोहोल वगैरे काही नसतं, फक्त फ्रूट बिअर असतं, टेस्टला छान लागते. तिथे आलं ती वाईन शॉपला घ्यायला आलं, पण इथे एवढ्या व्हरायटीज आहेत ना, या बघा या वाईन्स आहेत सगळ्या. हां, म्हणजे एखादा पिणारा पण नसेल त्याची इच्छा व्हायची.
बॉक्स टू बॉक्स
हो, बॉक्स ट्युबच आहे आतमध्ये, काय ते दाखव भाई. हो, या बघा फ्रूट बिअर आहेत आमच्या आणि रेड बुल आहेत. सो आता झालेली आहे शॉपिंग. आता बाकीचं जे आहे ना ते त्या तिथे आपल्या विलावाल्यावर ते दादा आहेत, त्यांना सांगू आणायला. पण आत्ता इथून निघूया, कारण का पहिला आता पूलमध्ये जायचं आहे. थंडी खूप आहे, खूप म्हणजे जेवढं एक्सपेक्ट केलं होतं त्याच्या पलीकडची थंडी आहे. बट विलामध्ये गेल्याच्या नंतर पूलमध्ये जायला हवंच,
जावंच लागेल, ऑप्शन नाही.
पण दुसरा काय ऑप्शन नाही. सो तिथे गेल्यावरती भेटू, बाकी मग बघूया कसं काय ते. म्हणजे आता जीप पण थोडीशी गारटली. चला फायनली लोकेशनला तर पोहोचलोय. हा विला आहे, हा पूल आहे आमचा आणि ही आमची पुढच्या 2 दिवसाचं आमचं घर आहे. काय म्हणतो साजा?
नक्कीच एकदम मस्त कडक घर आहे.
हा
आणि व्हॅली आता तिकडे जाऊन बघू कुठे व्हॅली दिसते.
व्हॅली कुठे आहे ती? मला वाटतं हीच व्हॅली काय. हा पूल आहे.
पूल आहे.
आणि आता इकडचा हा कंपार्टमेंट आम्ही चेक करतो जाऊन फक्त तुम्हाला.
पूल फारसं व्हिडिओ सारखा कूल दिसत नाही.
खरी खरी गोष्ट आहे. पण आता जर तुम्हाला आम्ही विला टूर पण देतो, पण जरा सामान वगैरे आधी वरती नेऊन ठेवतो, मग नंतर तुम्हाला जरा रिलॅक्स होऊन दाखवतो सगळं. चला फायनली आत्ता इथे पोहोचलोय, जरा सेटल डाऊन झालोय, पण सगळ्या गोष्टी अशाच ठेवलेल्या आहेत. मी तुम्हाला एक विला टूर देतो जिथे आपण थांबलोय. तो एक विला आहे जो पाचगणीमध्ये आहे. सो तो नक्की काय काय आम्हाला त्या विलामध्ये भेटतंय ते तुम्हाला दाखवतो आणि विला टूर देतो एक थोडक्यात. चला बघूया. हे बघा, फर्स्टली तर इथे बाहेरच हा पूल आहे जो इकडून डीप आहे, इथे एवढं नाही आहे, त्याच्यामुळे आता सगळे तर पोहणार आहेत. बट हा बघ, हा आहे आपला विला. इथे आपण गाड्या लावल्यात आणि इथूनच आतमध्ये गेल्याच्या नंतर या साईडला आलो आपण. आतमध्ये एंटर केल्यावरती पहिलीच इथे जी लागते ती एक बेडरूम आहे, जिथे नॉर्मल आपलं टॉयलेट बाथरूम आहे. आणि ही बघा ती बेडरूम. बेडरूम सगळ्या खूप जास्त सुंदर आहेत, त्याच्यामुळे दिसायला खूप चिकण्या चिकण्या दिसतात. ॲक्च्युली लाईट वगैरे लावलेली नाही आहे, बट चला आपल्याला नेक्स्ट बेडरूममध्ये जाण्याच्या ऐवजी पहिलं आपण जाऊया आपल्या लिव्हिंगमध्ये. सो हे बघा, सगळी गँग आपली इथे बसलेली आहे, चिल मारतायत आणि असं काहीतरी दिसतं. आणि हे आपलं छोटंसं किचन आहे, जिथे आपल्याला एक त्यांनी रेफ्रिजरेटर दिला आहे, ओव्हन दिला आहे, आपल्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत त्या ॲक्वा वगैरे इथे आहे सगळं. किचनचा वापर आपण करू शकतो. आणि इथूनच बाहेर गेल्याच्या हां योग्य काय आला हां, आणि इथूनच आपण बाहेर गेल्याच्या नंतर ही बघा, ही आपली छोटीशी बाल्कनी, ज्याच्यामध्ये इथे एक लॉन आहे, लॉन एरिया आहे. तिकडे काहीतरी स्पेशल गोष्ट आहे, ती तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळात पूर्ण झाल्याच्या नंतर. आणि हा व्ह्यू दिसतो इथून पूर्ण. हे बघा, वातावरण खूप सुंदर आहे. इथे वरती पण जाऊया, बट पहिलं आधी आज जाऊन दाखवतो तुम्हाला, कारण का वरती काय ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. सो या इथून अशा पायऱ्या जातात वरती. सो ही पहिलीच जी आहे इथे साईडला दिसते, ही आहे रूम, ज्याच्यामध्ये एक स्पेशल काय गोष्ट आहे. इथे बघा, सगळ्यांचं सामान सध्या इथंच पडलंय. हे बघा, ही इथून एक अजून एक बाल्कनी आहे जी हा एवढासा काही स्पेस दाखवते. आणि परत इकडूनच आपण आतमध्ये गेल्यावरती ह्या रूमचं एक स्पेशल काय की इथे वॉशरूममध्ये एक स्पेशल गोष्ट आहे, ती म्हणजे इथे आहे बाथटब. सो बाथटबमध्ये आता भांडणं आहेत, कोण काय करणार, कोण रूम घेणार. हा छोटासा एकदम डेकोरेट एरिया. आणि ही आमची तिसरी रूम, जी सिमिलर टू खाली होती तशीच आहे. सो ये देखो, ये बहुत अच्छी रूम है एक. आणि इथूनच परत एकदा बाहेर गेल्याच्या नंतर आता पुढचं काय स्पेशल आहे ना ते तुम्हाला दाखवतो. बघा इकडून आता स्पेशल गोष्ट काय आहे की आपल्या विलाला आहे लिफ्ट. ओके, सो हा डोर ओपन आहे. चला ए या लवकर या. आता हे सगळेजण आमच्या हाऊस का आपण वरती कोणीच नाही गेलोय ना. ए टॉप फ्लोअर एक कशाला लावलास? आता परत जायला मध्ये थांबायला लागेल.
मी नाही दाबला एक.
मग दोन दाब. रे बापरे, लॉक झालं ना.
ए थांब.
चला वरती जाऊया. अरे
योग्य बोलला लिफ्ट बंद आहे.
अरे बापरे,
योग्य बोलला.
असं कसं होईल? थोडासा पचका झालाय. लिफ्ट आधी चालू आहे का आम्ही बघतो. आहे वाटतं. बापरे बापरे,
नाही, नको ना, बंद करा, ती भीती वाटते. अच्छा, फॅन आहे.
जरा विचारतो आणि सांगतो.
अच्छा, हे लाईट आहे.
फायनली लिफ्ट झालेली आमची चालू. आणि ये काय मोठी एक्साइटमेंट आहे लिफ्टची पण आपल्याला. ही लिफ्टची एक्साइटमेंट आहे. ए बापरे, अरे इकडून ओपन आहे. अरे हे ओपन आहे.
अरे पण अर्धीच गेली.
अरे ये रिस्की आहे भाई.
ए, नको आहे वरती.
अडकलो दादा, अडकलो.
काका.
अडकलो. अरे अच्छा अच्छा, अरे आजा इकडून ये भाई, हा काय विषय आहे?
काय काय?
काय रे,
मी काय बोलतोय भैया?
हा
Cancel cancel.
काहीतरी याच्यात.
ब्लीप टाकायला लागेल. आलो का?
का अडकलो?
चला, हे बघा, आलो आम्ही टेरेसवर. हे बघा, हा टेरेस एरिया आहे, ते सोलार वगैरे आहे. सावकाश चला, हे काय देव जाणो. पण आपण आत्ता आलेलो आहोत वरती आणि इथे आहे स्पेशल गोष्ट, ती म्हणजे आहे आजा तिकडून उघड.
थांब थांब, तसं नाही, तसं नाही.
हा तुम्ही दोघांनी उघडा, दोघांनी उघडा.
तू तिकडे, तू तिकडे.
टॅ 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 टॅ. हा असं असं बरोबर. ये बात, इथे आहे पूल टेबल. सो याच्यासाठी आमचा सगळा अट्टाहास चालू होता.
तो फाटलेला आहे थोडासा.
हा तो ठीक आहे. अरे बापरे, असू दे, मस्त एकदम आहे. सो हे बघा ह्याच्यासाठी. सो विला खूप सुंदर आहे आणि इथून पण हे बघा ना व्ह्यू दिसतोय. हा बाजूचे विला वगैरे इथून दिसत आहेत, पण सेक्सी व्ह्यू आहे. अरे देवा, फायनली मनाची तयारी झालेली नाहीये, पण पूलमध्ये जाणार आहोत. संध्याकाळचे वाजले जवळजवळ 5:30 आणि Mahabaleshwar ची ही थंडी, त्याच्यामधून सुद्धा रस्ता काढत, हे साधारण एवढं आईस क्यूब टाकल्यावरती पाणी होतं, तेवढं थंड आहे आता, पण तरी
आम्ही पूल मध्ये नाही जातो, आम्ही आईस बाथ घेतोय.
ए डेअरिंग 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 डेअरिंग.
आईस बात घेतोय. चला फायनली हे बघा.
अरे बापरे,
पहिला, अरे बापरे,
अरे बापरे, रिटर्न काय आलं रे?
पहिला कौल रिटर्न आलं.
एवढंच होतं. आजा मार उडी.
नाही, चल. अरे तुझ्या आधीच कोलमी झालंय, तू काय एक्साइटेड?
जातोय जातोय.
मराठ्याचे वतरतील.
सगळ्यात पहिला पुढाकार मी घेतोय आणि काय चुका झाल्या असतील तर घे रे पदरात तुझ्या.
राहिलो गेलो तर
आता आलोच
बाबांना मी सांगतो दर्पण छान होता.
आलोच.
पहिले डीप बघा ना
उडी मार.
नाही उडी सूरबीर कोण, फक्त आता सरळ पाणी हे करायचं. वाव, नाही
खूप भारी आहे.
गरम गरम.
नीट सांग ना बाबा.
एकदम गरम आहे.
चला मित्रांनो, एन्जॉय करा, उद्याचा दिवस आहे का बरं का.
ये डायरेक्ट वैकुंठ.
शिडी भेटत नाही.
उतरला उतरला.
टोप ठेवलेला आहे गरम पाण्याचा.
साधारण पूलच्या बाहेर येताना कोळंबी तुम्हाला चालत दिसते.
बस बस बस
धक्का बिक्का नको देऊ, जाम मारी.
जिरली जिरली आमची जिरली.
बस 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 बस, फुगवलंच बस. अच्छा बस, आमची जिरली.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
उगाच बाहेर आला.
नाही तरी सुद्धा आम्ही ऐकत नसतो. या
आनंद घ्या.
आता तुम्ही जा.
कधी
एक वॉर्मअप.
सही.
उतरू ना पत्ता.
उतर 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 उतर.
पहिले तू उतर, मग मी येते.
आता काय अजून उतरू?
नाही नाही, उतर ना.
का बसायचा? जवळ आहे, जवळ आहे, घे. अरे देवा, अरे बापरे, अरे बापरे, आला आला.
याला मार काढ, याला मार काढ.
आतापर्यंत आपण बघितलं होतं डिस्कवरीवरती हायपोथर्मिया काय असर करतो, आज दिसलं आम्हाला. आणि खरंच तुम्हाला सांगतो, मला टायटॅनिक तेव्हा कळला नव्हता, पण खरंच सांगतो त्या त्या तो रोज खरंच त्या रोज मी चुकीचा केला.
हे दर्पण.
खरंच आमच्या फिल्ममध्ये पण आहे, फळीवर जागा होती पण त्याला द्यायला पाहिजे होती थोडी.
अरे वा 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 वा.
काय पाणी वेळा नाही देऊ शकत त्यातलं काय नाही.
काय रे? ए ए दर्पण, ए Shriwardhan चा पेंग्विन.
हा ते बरोबर आहे. मग तुम्हाला सांगू, Mahabaleshwar ला या. Mahabaleshwar चं वातावरण खूप सुंदर आहे, पण जर तुमच्या दम असेल ना दम, तर पूलमध्ये येऊन दाखवा.
आणि पाण्यात उड्या मारा.
आणि जर पूलमध्ये आलात ना तर बाथटब मध्ये जाऊन दाखवा, गरम आहे पूल. Thank you so much. ए नका उडू, असलं काय करू नका, असलं काय करू नका. मी काय सांगत होतो, कसं असतं आता, जेवढा आम्ही सायन्स जेवढा अभ्यास केलाय की आपलं मेंदू कमांड देतो बॉडीला, तेव्हा आपण बॉडी पार्ट हलवू शकतो, बरोबर आहे? कमांड मी हाताची घडी सोडायची अर्धा तास आधी दिलेली आहे, पण तरी हाताची घडी सुटत नाहीये. समजते तुम्हाला? हा या पैसे दे, या आओ कभी हमारे Mahabaleshwar में. कुणाला काय बोलायचं? पाण्यात एवढी शांतता काय?
सगळं शांत झालं.
सगळे शांतशी झाले. चला फायनली आम्ही आता पोहून वगैरे आलोय आणि फ्रेश वगैरे झालोय. आत्ता आमची तयारी कसली चालू आहे, सगळी जेवणाची तयारी चालू आहे. कारण का आत्ता आपल्याला एक सुकं चिकन बनवायचं आहे, थोडंसं ग्रेव्ही पण बनवायची आहे, थोडं बार्बेक्यू करायचं आहे. सो हे बघा सगळं आमचं किचनमध्ये तयारी चालू आहे पोरांची, कांदा वगैरे कापण्याची वगैरे सगळी. आम्हीच जेवण बनवणार आणि आम्हीच खाणार. सो तयारी चालू आहे आता.
कोण बनवणार आणि आम्ही खाणार.
मग ते कांदा इंदा कापा, चला या या हेल्पर्स. आणि फायनली खूप मोठा प्रवास करून आमची दोन माणसं जी राहिली होती ती आली आहेत. आपला भैया आणि विशाल. या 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 या. पावसाचा जो व्याप आहे तुम्ही जो सहन करत आलाय दोघं.
काय म्हणता मंडळी? जाम पाऊस रे.
अरे बापरे, अरे धुका असा दिसत नव्हता हो.
पण धुका कडक दा,
कडक
बेकार बेकार भाई.
पण तरी लवकर आलात.
त्यात पाऊस.
मी आलो ना भाई 2 वाजता. हा काळोख. या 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 या. टडन टन टन टडन टन. आणि फायनली आमचं किचन ओपन केलंय आम्ही. नुसता पसारा, नुसता पसारा. इथे बनतंय आपलं बार्बेक्यू, हे बघा. आणि इथे मी बनवतोय चिकन. सो आज किचनचा ताबा आहे आमच्याकडे आणि गँग आपली तिकडे चिल आउट करते सगळेजण. ते बघा तिथे बसलेत सगळेजण. आणि इकडे आपलं चिकन तयार होते जे आता करायचं आहे. हे बघा फायनली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता एक कड घेतल्याच्या नंतर चिकन रेडी आहे. ही ॲक्च्युली आम्ही आणलं इंद्रायणी राईस, त्याच्यामुळे इंद्रायणी राईससोबत ही ग्रेव्ही म्हणजे कॉम्बिनेशनच कातील. सो झाल्याच्या नंतर लगेच जेवून घेऊ. कसं झालं रे?
मस्त.
हा ना, काय खरा रिव्ह्यू द्या.
दर्पणच्या हातचा जेवण जेवतोय आणि एक नंबर जेवण झालं.
हा वा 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 वा, जेव्हा जेव्हा हे बघा, इंद्रायणी राईस आहे आपल्याकडे आणि इंद्रायणी राईस आणि मटण, आपलं चिकन सॉरी. सो आता यांचं 12ला उपवास चालू होणार आहे म्हणून आता जेवण घेत आहेत. बाकी आम्ही आता नंतर जेवू. कसं होतं सगळं?
एकदम मस्त.
हां.
गारटलो, गार होऊन होऊन आलो.
हां.
आणि जेवतात आता हे रे, यांचा उपवास आहे ना.
जेवतायत, जेवतायत, लवकर जेवतायत ते. हो.
पण जेवण एकंदरीत छान झालं असं वाटतंय. मी आताच बघितलं जस्ट.
हां,
कसं आहे?
जेवून घेऊ आपण, आपण थोड्या वेळाने जेवू.
येस, कसं आहे रे?
मस्त भारी झालो, कमेंट झाले आज
हा ना,
भारी.
देऊन.
ये.
आता फक्त शांतपणे जेवूया.
तू चिकन नाही खात?
आत्ताचा दिवस तर संपलाय, कारण का आज खूप सारे, आज ट्रॅव्हल खूप झालं. आज Mahabaleshwar ला आलो, एवढं सगळं धुकं वगैरे बघितलं, विला पण खूप छान आहे आणि आजचा दिवस खूप चांगला स्पेंड केला आहे. त्याच्यामुळे आज इथेच होतो, कारण का आज आलो आणि साधारण जवळपासचं Mahabaleshwar एक्सप्लोअर झालं, ते जेवढं काही खाता पिता आलं तेवढं. पण इथे येऊन मग मजा केली थोडी, सगळे झाले तर. तर आता उद्याचा दिवस आहे, तर उद्याच्या दिवसाचं आमचं प्लॅनिंग असं आहे की उद्या आम्ही Mahabaleshwar मध्ये फिरणार आहोत इकडे तिकडे थोडं. सो let see, बघूया कसं काय प्लॅनिंग होतं आहे. उद्या उठण्यावरती आपण डिसाईड करू सगळं. बट 10पर्यंत वगैरे उठायचं चाललं आहे. पण हा ब्लॉग आपण इथे संपवूया, उद्याचा ब्लॉग आपण करूयाच नेक्स्ट. पण अजूनपर्यंत तुम्ही लाईक नसेल केलं व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नक्की जाऊ नका. Thank you so much for watching this vlog guys and bye bye.
I'm working, I wanna be great.
आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय नक्की जाऊ नका. Thank you so much आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नक्की जाऊ नका. Thank you so much for watching this vlog guys and bye bye.
Yeah, working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.